लोकसभेच्या निवडणुकीत मलिदा अर्थात भ्रष्टाचाराच्या संदर्भातला बराच उहापोह झाला, पण सरकारी व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार किती पाळंमुळं घट्ट रोवून उभा आहे याचं उत्तम उदाहरण एक दोन दिवसापूर्वी भिगवणमध्ये पाहायला मिळालं. भिगवणमध्ये ट्रॉमा सेंटर कट कोट्यवधी रुपयांचं उभारलं आहे, पण यामध्ये सुविधाच नाहीत. लोकांना उपोषण करावं लागलं, गाव बंद ठेवावं लागलं आणि याच्यानंतरही त्यांची काही डोळ्याची झापडं उघडणार. आता हा एक प्रकार पहा. भिगवणच्या ट्रॉमा केअर सेंटर किंवा ग्रामीण रुग्णालयातील एक जनरेटर आहे. हे जनरेटर दुरुस्तीसाठी जो सार्वजनिक बांधकाम विभागानं वैद्यकीय अधीक्षकाला जो पत्र लिहिलं आहे त्यामध्ये सहा लाख एकवीस हजार रुपयाचा खर्च सांगितला आहे. हेच पत्र वैद्यकीय अधीक्षकानं उपोषणकर्त्यांच्या नावाने दिलं. हे निव्वळ पूर्णपणे नवं जनरेटर आहे, पण या जनरेटरला दुरुस्तीसाठी म्हणजे त्यामध्ये पाणी शिरलं या नावाखाली सहा लाख एकवीस हजार रुपयांचा खर्च सांगितला आहे. हा सहा लाख एकवीस हजार रुपयांचा खर्च पाहिल्यानंतर ग्रामस्थांचेही डोळे चक्रावले. त्यांनी तेथीलच स्थानिक एक जो ऑपरेटर असतो किंवा इलेक्ट्रिक काम करणारा जो माणूस आहे किंवा जनरेटर दुरुस्त करणारा व्यक्ती आहे त्याला बोलवून घेतलं. त्याच्याकडून त्यांनी जुजबी कामं करून घेतली. अवघ्या सव्वीसशे रुपयात हे जनरेटर सुरू झालं. पण जनरेटर पूर्ण सुरू करण्यासाठी एका तज्ज्ञाची आवश्यकता होती. मग या तज्ज्ञाला भिगवणच्या लोकांनी बोलवून घेतलं. या तज्ज्ञांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर एम पल्ले यांच्या समोरच याची कबुली अशी दिली की ही सगळी मशीन पाहिल्यानंतर, जनरेटर पाहिल्यानंतर त्यानं सांगितलं की या जनरेटरला साधारणपणे दुरुस्तीसाठी पन्नास हजार रुपये खर्च येईल. पन्नास हजार रुपये खर्च तुम्हाला देणं होत नसेल तर तो खर्च लोकवर्गणीतून आम्ही करू असं राजवर्धन पाटील यांनी सांगितलं. कारण डॉक्टर एम पल्लेंनी सांगितलं की दहा हजारापेक्षा पुढचे खर्चाचे अधिकार मला नाहीत, मला जिल्हाधिकाऱ्यांकडे जावं लागेल. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे जाण्यापेक्षा आम्हीच लोकवर्गणी करू.
म्हणजे आज दिले की संध्याकाळी म्हणजे सकाळपर्यंत चालू होईल.
पंचेचाळीस पन्नास हजार धरा समजा. कोटेशन तर पत्र कोटेशन घेऊ कोटेशन कारण आम्हाला ते अडीच लाख रुपये वाढलेलं आहे. कोटेशन घेऊन करायला बरोबर.
आम्ही लोकवर्गणी करू.
काय म्हणलं?
तुमची परिस्थिती नसेल तर लोकवर्गणी करून देतो, सगळे करून देतील आम्ही.
नाही नाही नाही, आताच होऊन जाईल लगेच. काय दहा हजारापर्यंत मी म्हटलं आज करून देतो, पन्नास हजारापर्यंत तरी मला ते कोटेशन वगैरे.
खरं तर आता यावरून लक्षात येईल की सरकारी कामं किती रुपयांनी वरती असतात, कसे टक्केवारी लावतात. आता या तज्ज्ञाला सुद्धा किंवा या काम करणाऱ्या व्यक्तीवर सुद्धा दबाव आणला जाईल आणि जे काम सहा लाखाचं तू पन्नास हजारात कसं करणार असा देखील प्रश्न विचारून त्याला गप्प केलं जाईल. कारण काही असू देत, पण सरकारी व्यवस्था किती अनागोंदीची, नीच आणि नालायक वृत्तीची आहे ह्यावरून दिसून येईल तुम्हाला.